जय गजानन माऊली भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
वाहिला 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 महादेवाला बेल वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल वाहिला. बेल वाहिला पिंडीला, हळदी कुंकू पार्वतीला. बेल वाहिला पिंडीला, हळदी कुंकू पार्वतीला. चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल वाहिला. तुळशी मंजुळा वाहिला विठ्ठलाला, तुळशी मंजुळा वाहिला विठ्ठलाला. हळदी कुंकू रुक्मिणीला, हळदी कुंकू रुक्मिणीला. चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल वाहिला. भंडारा वाहिला खंडोबाला, भंडारा वाहिला खंडोबाला. हळदी कुंकू म्हाळसा बाणाईला, हळदी कुंकू म्हाळसा बाणाईला. चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल वाहिला. चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल वाहिला. हार गजरे राधिकेला, फुलं वाहिले श्रीकृष्णाला. हार गजरे राधिकेला, फुलं वाहिले श्रीकृष्णाला. चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल वाहिला. बुक्का वाहिला तुकारामाला, बुक्का वाहिला तुकारामाला. टाळविना भजनाला, टाळविना भजनाला. चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल वाहिला. चरणी माथा मी ठेविला, महादेवाला बेल वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल वाहिला.
बेलीच्या झाडाखाली कोण ग उभी, शंकराची पार्वती उभी. महादेवा बेल वाहते तुला न दर्शन दे रे मला. महादेवा बेल वाहते
तुला न दर्शन दे रे मला. बेलीच्या झाडाखाली कोण ग उभी? शंकराची पार्वती उभी. महादेवा बेल वाहते तुला न दर्शन दे रे मला. तुझ्या पाय वाटन सांडली खाकस, तुझ्या पाय वाटन सांडली खाकस, सांडली खाकस देव चालले हासत, सांडली खाकस देव चालले हासत. बेलीच्या झाडाखाली कोण ग उभी? शंकराची पार्वती उभी. महादेवा बेल वाहते तुला न दर्शन दे रे मला. महादेवा बेल वाहते तुला न दर्शन दे रे मला. तुझ्या पाय वाटन गोट्याच पालन, तुझ्या पाय वाटन गोट्याच पालन, गोट्याच पालन मला होजो तू पावन, गोट्याच पालन मला होजो तू पावन. बेलीच्या झाडाखाली कोण ग उभी? शंकराची पार्वती उभी. बेलीच्या झाडाखाली कोण ग उभी? शंकराची पार्वती उभी. महादेवा बेल वाहते तुला न दर्शन देजो मला. महादेवा बेल वाहते तुला न दर्शन देजो मला. तुझ्या पाय वाटन वन रे भयान, तुझ्या पाय वाटन वन रे भयान, वन रे भयान मन लागते तुझ्यान, वन रे भयान मन लागते तुझ्यान. बेलीच्या झाडाखाली कोण ग उभी? शंकराची पार्वती उभी. महादेवा बेल वाहते तुला न दर्शन दे रे मला. महादेवा बेल वाहते तुला न दर्शन दे रे मला.
इथून देऊळ दिसतंय महादेवाचं, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूच, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूच. इथून देऊळ दिसतंय महादेवाचं, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूच. महादेवाला जाईन खांद्यावर कावड घेऊन, महादेवाला जाईन खांद्यावर कावड घेऊन, कावडीत पाणी घेऊन जाईन गंगेच,
कावडीत पाणी घेऊन जाईन गंगेच, गंगेच ग माझ्या भोळ्या शंभूच. इथून देऊळ दिसतंय महादेवाच, इथून देऊळ दिसतंय महादेवाच, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूच. शिंगणापुराला जाईन पायी पायी वारी करीन, शिंगणापुराला जाईन पायी पायी वारी करीन, मुखान गान गाईन महादेवाच, मुखान गान गाईन महादेवाच, देवाच ग माझ्या भोळ्या शंभूच. इथून देऊळ दिसतंय महादेवाच, इथून देऊळ दिसतंय महादेवाच, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूच. महादेवाचं ठाण गडावर बेल फुल वाहीन, महादेवाचं ठाण गडावर बेल फुल वाहीन, दर्शन घेईन महादेवाच्या नंदीच, दर्शन घेईन महादेवाच्या नंदीच, नंदीच ग माझ्या भोळ्या शंभूच, नंदीच ग माझ्या भोळ्या शंभूच. इथून देऊळ दिसतंय महादेवाच, इथून देऊळ दिसतंय महादेवाच, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूच, भोलेच ग माझ्या भोळ्या शंभूच.
पार्वती बोले शंकराला, कैलासी करमत नाही हो मला, कशी येऊ तुझ्या यात्रेला सिंगणापुराला, कशी येऊ तुझ्या यात्रेला सिंगणापुराला. महादेवाने दाखवली वाट, त्या वाटेने चालत होते नीट. महादेवाने दाखवली वाट, त्या वाटेने चालत होते नीट, त्या वाटेने चालत होते नीट. कशी येऊ तुझ्या यात्रेला सिंगणापुराला. पार्वती बोले शंकराला, कैलासी करमत नाही हो मला, कशी येऊ तुझ्या यात्रेला सिंगणापुराला. महादेवाचे प्रगट
प्रगटले लिंग, त्या लिंगाचा करू नका भंग. महादेवाचे प्रगटले लिंग, त्या लिंगाचा करू नका भंग. बेल वाहिले फुल वाहिले, बेल वाहिले फुल वाहिले, कशी येऊ तुझ्या यात्रेला सिंगणापुराला. पार्वती बोले शंकराला, कैलासी करमत नाही हो मला, कशी येऊ तुझ्या यात्रेला सिंगणापुराला. महादेवाने दिली मला दीक्षा, महादेवाने दिली मला दीक्षा, जवळ बसून केली माझी रक्षा, जवळ बसून केली माझी रक्षा. पार्वती बोले शंकराला, कैलासी करमत नाही हो मला. पार्वती बोले शंकराला, कैलासी करमत नाही हो मला, कशी येऊ तुझ्या यात्रेला सिंगणापुराला, कशी येऊ तुझ्या यात्रेला सिंगणापुराला. बेल फूल तोडिले भरमसाठ, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. काशीचा सोनार बोलवा ग, काशीचा सोनार बोलवा ग, महादेवाला पायाला तोड बनवा ग, महादेवाच्या पायाला तोड बनवा ग. गंध ग विभूतीच घेऊन ताट, गंध ग विभूतीच घेऊन ताट, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. बेल फूल तोडिले भरमसाठ, बेल फूल तोडिले भरमसाठ, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. आला आला ग पुजारी आला, शिवलिंगाला सजवा. आला आला ग पुजारी आला, शिवलिंगाला सजवा. बेलान फुलान सजवा छान, बेलान फुलान सजवा छान. महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. बेल फूल तोडिले भरमसाठ, बेल फूल तोडिले भरमसाठ. महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. उज्जैनचा लोहार बोलवा ग, उज्जैनचा लोहार बोलवा ग, महादेवाला त्रिशूल घडवा ग, महादेवाला त्रिशूल घडवा ग. उद कापूर लाविला भरमसाठ, उद कापूर लाविला भरमसाठ. महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. बेल फूल तोडिले भरमसाठ, बेल फूल तोडिले भरमसाठ. महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट.